नमस्कार, Digital maharashtra news मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आज आपण बारामती विधानसभेच्या मगरवाडी गावातील नवनाथ कुस्ती केंद्रामध्ये आहोत आणि येथील जे काय पैलवान आहेत, मल्ल आहेत किंवा त्यांचे वस्ताद आहेत, यांना काय वाटतंय विधानसभेची निवडणूक कशा पद्धतीने होईल आणि अ, वातावरण तालुक्यातलं कोणाला प्लस राहील हे थोडक्यात आपण जाणून घेणार आहोत. तर अ, मला सांगा, बारामती विधानसभेची जी निवडणूक लागली ती कशा पद्धतीने होईल आणि इथलं वातावरण कशा पद्धतीने राहील?
दादांचे विकास विकास कामे चांगली आहेत आणि दादाच निवडून निवडून.
काय वाटतं तुला?
दादांचं कार्य बी चांगलं आहे, पण दादांकडनं सपोर्ट.
दादाच का बरं वाटतं?
दादांचे विकास लय नाही का, लय आहेत काम.
कामं जास्त. काय वाटतं?
आमच्या तालमीला दादांचा मोठा आधार आहे आणि आम्ही दादांनाच निवडून देणार. आम्हाला दादांचीच गरज आहे.
बरं, अं, मला सांगा, बारामती विधानसभेसाठी जे निवडणूक लागलेली आहे तर अं, बारामतीत अजितदादा विरुद्ध युगेंद्रदादा पवार असा सामना होतोय, तर काय वाटतंय तुम्हाला कशा पद्धतीने इथली निवडणूक होईल आणि अं, इथले मतदार कोणाला स्वीकारतील?
नाही, दादांनाच स्वीकारतील, कारण दादांच्या गेले पस्तीस वर्ष दादांची कामं चांगली आहेत, विकास कामं चांगली आहेत. दादांच्या माध्यमातून आम्हाला तालमीला चांगल्या सुखसुविधा भेटलेली आहेत, मॅट जिम चांगली भेटलेली आहे आम्हाला.
हं.
त्यामुळे दादाच निवडून येतात, आम्ही दादांनाच मतदान करू, दादाच येतील निवडून.
बरं. अं, राहुल, काय वाटतंय तुला, काय सांगशील?
नाही, दादा देतात निवडून.
दादाच का बरं वाटतंय तुला?
दादाची कामं जास्त आहे ना भरपूर, त्यामुळं.
काय सांग?
हो, दादाच निवडून येतील. त्यांची कामं खूप भरपूर आहेत आणि चांगलं काम आहे त्यांचं.